नमस्कार, मी Anil Bagate, राज्य समन्वयक पंचायत विकास निर्देशांक, महाराष्ट्र राज्य व ग्रामसेवक पंचायत समिती शिरूर, जिल्हा पुणे. मी आपणास आज पंचायत विकास निर्देशांकांतर्गत संकलित केलेल्या माहितीचे तालुका स्तरावर प्रमाणीकरण करणे व ते प्रमाणीकरण करण्यासाठी प्रमाणीकरण अधिकारी तथा विविध विभागाचे लाईन डिपार्टमेंटचे नोडल ऑफिसर यांचे रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करावे याबाबतची माहिती सांगणार आहे. प्रथम www.pdi.gov.in या वेब पोर्टलला व्हिजिट करायचे. व्हिजिट केल्यानंतर या ठिकाणी तालुक्याचा बी ॲडमिनचा किंवा बॅडमिनचा BDO log in या ठिकाणी टाकायचा आहे, त्याचा पासवर्ड टाकायचा आहे. कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी BDOचं नाव, मोबाईल नंबर, त्यांचा ईमेल ID टाकायचा आहे. जर या अगोदर टाकलेला असेल तर या ब्ल्यू कलरच्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर रेड कलरच्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने एक होम पेज ओपन होईल. यामध्ये ब्लॉक लेवल नोडल ऑफिसर म्हणजे तालुका स्तरावरचे जे लाईन डिपार्टमेंटचे नोडल ऑफिसर आहे यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठीची प्रोसेस या ब्लॉकवर क्लिक करून करायची. यामध्ये दोन टॅब ओपन होतात, एक ब्लॉक लेवल ऑफिसेस आणि दुसरं नोडल ऑफिसर्स. ब्लॉक लेवल ऑफिसेसमध्ये तालुका स्तरावर जे जे कार्यालय, जे लाईन डिपार्टमेंट आहेत, जे संकलित केलेली माहिती आहे त्याचं प्रमाणीकरण करण्यासाठी कोणते कोणते ऑफिसेस आहेत ते ऑफिसेसची यादी या ठिकाणी पाहायला मिळेल. हे ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये दिसेल आणि सर्व यादी आपल्याला पाहायची असेल तर सर्चवर क्लिक करून ती संपूर्ण यादी पाहता येईल. यानंतर 2 नंबरच्या टॅबमध्ये या 5 प्रकारच्या टॅब आहेत. त्यामध्ये पहिला आहे रजिस्ट्रेशन, म्हणजे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्या विभागाचा डाटा हा प्रमाणित करण्यासाठी ते सर्व नोडल ऑफिसर यांची नोंदणी करणे, केलेली नोंदणी पाहण्यासाठी व्ह्यू नोडल ऑफिसर, त्या नोंदणी केलेली जी आहे त्याची दुरुस्ती करायची असेल तर अपडेट नोडल ऑफिसर प्रोफाईल, त्यानंतर त्याचा युजर क्रिएट करण्यासाठी क्रिएट नोडल ऑफिसर युजर आणि त्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर रिसेट नोडल ऑफिसर पासवर्ड, असे या टॅब आहेत. त्यामध्ये आपण प्रथमतः लाईन डिपार्टमेंटचे नवीन युजर तयार करण्यासाठी 2.1 रजिस्टर नोडल ऑफिसर्स यावर क्लिक करावे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे कार्यालयांची यादी दिसेल, ज्यांचे यामध्ये बरेचसे इतर विभाग सुद्धा आहेत. आपल्याला एक एक्सेल शीट दिली जाईल किंवा एक लिस्ट दिली जाईल. त्या लिस्टप्रमाणे ज्याप्रमाणे डिपार्टमेंट असतील, जे लिंकिंग असतील, इथे तालुका स्तरावर डिपार्टमेंट आणि या चौकोनी कंसामध्ये जे राज्याचे विभाग आहे ते लिस्टप्रमाणे तेच विभाग निवडायचे आहेत. या ठिकाणी मी block development officer rural development department हे एक निवडलं, हे डेमो म्हणून दाखवत आहे. ते निवडल्यानंतर या ठिकाणी name of block level nodal officer of line department in English, जे तालुका स्तरावरचे अधिकारी आहेत त्यांचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी मराठीमध्ये नाव टाकायचं आहे, त्यांचं पद टाकायचं आहे, ईमेल ID टाकायचा आहे, जेंडर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी रजिस्टर डाटा करायचा आहे. अशा ठिकाणी सर्वच्या सर्व 23 फॉर्मसाठी 23 ऑफिसरची नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे रजिस्ट्रेशन झाले ते पाहण्यासाठी 2.2 मध्ये जायचे, व्ह्यू नोडल ऑफिसर. यामध्ये इथे सर्व पाहायला मिळतील. इथे सर्चवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी जे नोडल ऑफिसर तयार केलेले ते पाहता येईल. इथे हे एक अगोदर तयार केलं होतं आणि आत्ता आपण हे केलेलं हे या ठिकाणी याचा अजून युजर तयार झालेला नाही. आत्ता आपण या पद्धतीचा हा युजर एक क्रिएट केलेला आहे, तो आपण पाहतोय. त्यानंतर 2.3 अपडेट नोडल ऑफिसर प्रोफाईल, म्हणजे आपण जे नोडल ऑफिसर भरलेत त्यांच्या प्रोफाईलमध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर या ठिकाणी अपडेट नोडल ऑफिसर प्रोफाईलवर क्लिक करायचं, सर्चवर क्लिक करायचं आणि त्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर या ठिकाणी या अपडेट डिटेल्सवरती क्लिक करायचं आणि जी काही दुरुस्ती असेल ती दुरुस्ती करून या ठिकाणी अपडेटवर क्लिक करावं. यानंतर अपडेट केल्यानंतर किंवा अपडेट करण्याची आवश्यकता असेल तर अपडेट करावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पार्ट येतो तो 2.4 क्रिएट नोडल ऑफिसर युजर यावर क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर सर्च करायचं. आपण जे युजर केलेले क्रिएट तयार केलेले आहेत किंवा रजिस्टर केले ते या ठिकाणी दिसतील. ज्यांचं ऑलरेडी युजर ID आणि पासवर्ड किंवा युजर क्रिएशन झालेले ते या ठिकाणी दिसतील. ज्यांचं युजर क्रिएशन केलेलं नाही ते या ठिकाणी क्रिएट युजर म्हणून एक टॅब दिसते. यावरती क्लिक केल्यानंतर त्या युजरचं युजर क्रिएशन या ठिकाणी ॲटो जनरेटेड होतं. त्याचे युजर ID आणि पासवर्ड त्या त्या लाईन डिपार्टमेंटचे हे या ठिकाणी तयार होतात. अशा पद्धतीने user create and details have been sent successfully on 88050 जे काय नंबर असेल त्याच्यावरती तो जातो. म्हणजे यांचा युजर हा क्रिएट होतो, त्याचा युजर ID आणि पासवर्ड PDI ला लॉग इन करण्यासाठी व प्रमाणीकरण करण्यासाठी त्या त्या नोडल ऑफिसरच्या मोबाईलवर जातो. जर हा पासवर्ड रिसेट करायचा असेल तर तो या ठिकाणी रिसेट नोडल ऑफिसर पासवर्ड हा या ठिकाणी 2.5 वर क्लिक करायचं आणि सर्च केल्यानंतर यापैकी ज्यांचा पासवर्ड रिसेट करायचा असेल त्यावरती या ठिकाणी हे सेटिंगचं रिसेट पासवर्डचं यावर क्लिक करावं आणि अशा पद्धतीने तो पासवर्ड सेट होऊन त्या मोबाईल नंबरवरती जातो. अशा पद्धतीने हे पूर्ण रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आता आपण प्रमाणीकरण प्रोसेसकडे जाऊया. प्रमाणीकरण प्रोसेससाठी ग्रामपंचायत डाटा मॅनेजमेंट व्हेरिफिकेशन सिस्टम यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यासाठी मी आपल्याला वेगळ्या लॉग इनकडे घेऊन जातोय. याचा युजर टाकायचा या ठिकाणी, सेम पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला विंडो दिसेल. यामध्ये दोन टॅब दिलेले आहे, view PDI data pending for verification, म्हणजे जो डाटा येतो त्या ज्या विभागाचा असेल, ज्यांनी लॉग इन केले त्यांचा डाटा व्हेरिफिकेशनसाठी आले पाठवलेला आहे, परंतु तो पेंडिंग आहे, ते पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे सर्च बॉक्स येईल किंवा ड्रॉप डाऊन लिस्ट आपल्याला सर्व ग्रामपंचायतची दिसेल. त्यातील सर्चवर क्लिक करायचं.
अशा पद्धतीने हे सर्व जे आलेले फॉर्म आहेत ते पाहायला मिळतील. यापैकी प्रत्येक फॉर्मचं इथे ॲक्शनवर जायचं, इथे दोन टॅब दिसतील, व्ह्यू अँड व्हेरीफाय डाटा म्हणजे तो डाटा पाहायचा आणि व्हेरीफाय करायचा, आणि दुसरा आहे ट्रॅक स्टेटस. तर आपण पहिले जाऊया व्ह्यू अँड व्हेरीफाय डाटावर. इथे सर्व डाटा दिसेल. आता याचा प्रॉब्लेम असल्यामुळे दिसत नाही, परंतु हा बाकीच्या लॉग इनला दिसेल. ॲक्शन टॅबमध्ये जायचं, तो अप्रूव्ह करायचा असेल तर data is correct, I approve and forward PDI data यावर क्लिक करायचं. आणि जर तो इनकरेक्ट असेल, रिजेक्ट करायचा असेल तर रिजेक्ट. आणि खाली एक अभिप्राय येईल, त्या अभिप्राय टाकायचा की कुठला क्वेश्चन रॉंग आहे आणि डाटा is correct approve किंवा जे काय असेल ते अशा पद्धतीने हे या ठिकाणी प्रत्येक DCF मधलं हे अप्रूव्ह करायचं. अशा पद्धतीने अप्रुव्हल केल्यानंतर जो काही अप्रुव्हल केले ती सर्व पाहण्यासाठी व्ह्यू प्रोसेस डाटावरती क्लिक करायचं आणि इथे सर्चवर क्लिक करायचं आणि त्याची ट्रॅकिंग सिस्टम इथे पाहायची. ही सर्व कुठल्या लेवलला आहे हे या ठिकाणी दिसेल. अशा पद्धतीने या PDI पोर्टलमध्ये तालुका स्तरावरील नोंदणी प्रक्रिया आणि प्रमाणीकरण प्रक्रिया ही आपल्याला पूर्णतः पाहायला मिळते. आपण व्यवस्थित पाहून जास्तीत जास्त लवकर व्यवस्थित प्रक्रिया पार पाडावी, त्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.